बिड येथील संतोष देशमुख खून आणि परभणी येथे सोमनाथ सुर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्यामुळे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्रातील बिड जिल्ह्यातील संतोष देशमुख आणि परभणी जिल्ह्यातील सोमनाथ सुर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीत झालेल्या मृत्यू संदर्भात आज छत्रपती संभाजीनगर येथे जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसह हजारो नागरिक सहभागी झाले होते. दोन्ही घटनातील सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सुर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी एकत्रितपणे सरकारकडे केली आहे. या जाहीर निषेध मोर्चात महाराष्ट्र सरकारचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना सरकारमधून बडतर्फ करून त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी मागणी मनोज जरांगे पाटील, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार इम्तियाज जलील, डॉक्टर आंबेडकरांचे वंशज आनंदराज आंबेडकर यांच्यासह हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता.
ते माणुसकील्याशिवाय कळत नाही. बाप ही वेगळीच, म्हणजे बापाचे शब्दच खूप वेगळे आहे. ज्यावेळेस बाप सोबत असतो किंवा फक्त बाप आहे म्हणायला खूप मोठं मन लागतं, आणि जर बाप आहे असं म्हणलं, बाप आहे माझ्या घरी माझ्या पाठीमागं असं म्हणलं ना, तरी कितीतरी लाखो हत्तीचं बळ अंगात येतं. पण आज ते बळ माझ्याकडे नाहीये. पण आज जो लाखोनी समाज मी बघतेय, जो आज तुम्ही आमच्या पाठीमागे आहात, हे बघून ते थोडंसं विसरल्यासारखं होतं, पण हे दुःख न विसरण्यासारखं आहे, त्याला शब्द नाही आहेत बोलायला.
आम्ही खूप ताकदवर आहेत, पण एकदा जर मराठा बिथरला तर तो एक टोळी चटणीला सुद्धा पुरणार नाही. ही धमकी नाहीये, हे सत्य आहे. तुम्ही जर तुमच्या टोळ्या, लाभार्थी टोळ्या जर रास्ता रोको करत असतील, मोर्चे काढत असतील, आंदोलन करत असली तर हे राज्यात वेगळा पायंडा पडायला लागला.